नणदी येथे गणेशोत्सवाच्या निमित्ताने शांतता सभा. चिकोडी तालुक्यातील नणदी येथे गणेशोत्सव मंडळाची सभा बसवेश्वर समुदाय भवन येथे पार पडली. यावेळी सदलगा पोलीस ठाण्याचे Kambhar head constable V K. Kumbhar, police constable Mahantesh, Nandi माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, संपतराव थोरात व गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
यावेळी बोलताना KSI Kambhar म्हणाले, गणेश आगमनापूर्वी सर्व मंडळांनी मंडळाची नोंद करावी. आम्ही दिलेल्या नियमावलीमध्ये गणेशोत्सव पार पाडावा असं आवाहन केलं. यावेळी बोलताना मल्लू हवालदार म्हणाले की मंडळ व अधिकाऱ्यांच्या समन्वयानं शांततेत गणेशोत्सव पार पाडावा. ज्या कायदेशीर बाबी आहेत त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून सहकार्य करण्याची विनंती करू असं सांगितलं. यावेळी कांतेश नाईक, गणेश हवालदार, संतोष खोत, नागेश सुळे, राहुल मस्ते, सद्दाम अपराज, प्रकाश गवंडी, राजू परीट, रोहित निंबाळकर, प्रकाश बडके, दादा चक्रे, रुपेश परीट, लक्ष्मण गवंडी, विठ्ठल कट्टीकर, विरूपाक्ष खोत, विनायक हवालदार, उमेश हवालदार, राजू चव्हाण, प्रवीण कोकणे, लक्ष्मण हवालदार, गौतम भाई, गौतम बोही, दयानंद वराळे, राजू फुटाणे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.